मालेगावातील सकल जैन बांधवांतर्फे बारा बंगला येथील वासुपूज्य जैन उपाश्रयपासून साठ फुटी रोड मार्गे अहिंसा सर्कल, काकाजी किराणा, स्टेट बँक कॉर्नर ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे विविध मागण्यांसाठी मोठा मूकमोर्चा काढण्यात आला होता व अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांना एक निवेदन देण्यात आले. त्यात प्रामुख्याने जैन मुनी म्हणजे जैन साधूंवर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा द्यावी, कायद्याचा दुरुपयोग करून विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर तोडण्याचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करावे, सदर जैन मंदिर पुनश्च महामाली महापालिकेने निर्माण करून द्यावे, जैन साधू साध्वींना सुरक्षा प्रदान करावी, जैन तीर्थक्षेत्राचे अतिक्रमण मुक्त करावे, जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला त्याचाही निषेध यावेळी करण्यात आला. याप्रसंगी वर्धमान श्रमण संघीय स्थानकवासी जैन श्रावक संघ, समस्त दिगंबर जैन समाज, जनकुशल सुरी जैन दादावाडी बारमेर ट्रस्ट, समरथ जैन सेवा संघ मालेगाव, कच्छी जैन संघ मालेगाव, चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर मालेगाव कॅम्प, महावीर आराधना संघ, जैन श्वेतांबर मूर्तिपूजक गुजराती संघ, राजस्थान जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ म्हणजे वासुपूज्य स्वामी मंदिर पेढी, जैन श्वेतांबर तेरापंथ सेवा, वर्धमान स्थानकवासी जैन श्रावण संघ मालेगाव कॅम्प आणि जैन काठीवाद संघ यांच्यासहित समस्त जैन बांधव मोठ्या संख्येने सामील झाले होते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मालेगावतर्फे मालेगावात जे बारा संघ आहेत त्या सगळ्या संघांनी एकत्रित येऊन एका निषेधाच्या रूपाने मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. तीन घटना ज्या या भारतवर्षात, या भारत देशात आता झाल्या त्या क्रमानुसार मी तुमच्यासमोर सांगतो. एक पंधरा दिवसा पहिले आमच्या जैन समाजाचे संत जे पायी विहार करतात आणि रात्री मुक्कामासाठी कुठेतरी थांबतात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पायी विहार करतात. मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या बॉर्डरवरती सिंगोली येथल्या गावात रात्री ते एका मंदिरा एका मंदिरामध्ये मुक्कामाला असताना काही समाजकंटक व्यक्तींनी रात्री त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडनं पैसे मागितले. आमचे जैन साधू हे पायी चालतात, त्यांच्याकडे एक रुपयाचे वस्तू नसते, स्वतःचे कपडे आणि भिक्षापात्र याच्या अलावा त्यांच्याकडे काहीही नसतं. त्यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केली आणि त्यांच्याकडनं पैसे मागितले. त्या त्या घटनेला तसं प्रशासनाने लगेच तिथे सहकार्य केलं आणि दुसऱ्या दिवशी त्या समाजकंटकांना अटक केली. आम्ही शांततेने, जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे आणि कोणत्याही अहिंसेच्या दृष्टीने कोणतीही गोष्ट ती ॲक्सेप्ट करत असते, परंतु जैन समाजाने ती गोष्ट सहन केली, प्रशासनात त्याच्यावरती सहकार्य होतं. त्या गोष्टीनंतर एक दोन चार आठ दिवसानंतरच आमच्या जैन समाजाचं मुंबई येथे विलेपार्ले येथे तीस वर्ष जुनं मंदिर जे जैन समाजाचं होतं, त्या जैन समाजाच्या मंदिरावरती अचानक मुंबई महानगरपालिकेने ऑर्डर काढून रात्रीतनं ते मंदिर पाडायला घेतलं. कुठलीही पूर्वसूचना जैन बांधवांना न देता अशा प्रकारे अचानकपणे जो एक अहिंसक जैन समाज आहे, जो अहिंसेवरती विश्वास करतो, ज्यांचा नाराज आहे जिओ और जीने दो, भगवान महावीरांचा संदेश आहे जिओ और जीने दो. आम्ही स्वतः सुद्धा जगतो आणि दुसऱ्याला जगायसाठी मदत करण्याचे आम्ही माणसं आहोत. आणि आमच्या निष्ठेवरती, आमच्या आस्थेवरती ज्या पद्धतीने अचानकपणे असा घाला घातला जातो आहे त्याच्यासाठी आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. आणि तिसरा विषय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आत्ताच दोन दिवसापूर्वी पहलगाममध्ये ज्या पद्धतीने यात्रेकरी वरतू जो भ्याड हल्ला झाला, जे आमचे यात्रेकरू आमचे बंधू तिथे फिरण्यासाठी गेलेले होते, मजा ते याच्यासाठी गेलो, त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि त्याच्यात आमचे बत्तीस बांधव जे मृत्युमुखी पडले, या सव्वीस सव्वीस बांधव जे मृत्युमुखी पडले, त्या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी सकल जैन संघामार्फत आम्ही आज हा मोर्चा इथे आणलेला आहे. आम्हाला पहिल्या दोन घटनांसाठी प्रशासनाचं सहकार्य भेटलं. मुंबई महानगरपालिकेने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मंदिर तिथेच बांधण्यासाठी आम्हाला परवानगी सुद्धा दिली. त्याच्यानंतर सुद्धा आमच्या गुरुमहाराजांना सुद्धा ते झालं, परंतु भविष्यात ह्या घटना नाही घडायला पाहिजे. जैन समाज तसा अल्पसंख्याक समाज आहे. आज भारताच्या जे पूर्ण लोकसंख्येत जर जैन समाजाचा तशी लोकसंख्या पाहिली तर ती पॉईंट फाईव्ह एवढी आहे, पन्नास पॉईंट फिफ्टी एवढी. परंतु भारताच्या सगळ्यात गोष्टी इन्कम टॅक्समध्ये जैन समाज आज चोवीस पर्सेंट इन्कम टॅक्स भरतो. भारताच्या सगळ्यात जास्त दान करणारा समाज जर कोणता आहे तो तो जैन समाज आहे. आम्ही ह्या गोष्टी आमच्या धर्माप्रमाणे करत असतो. आम्हाला त्यासाठी नावासाठी किंवा आम्हाला ते समाजाला दाखवून देणं आहे किंवा ते समाजासाठी करतो असं काही गोष्टी नाही. परंतु जेव्हा अशा काही गोष्टी आमच्या समाजासाठी होतात, आमच्या बांधवांबरोबर होतात, आमच्या धर्माबरोबर होतात, आमच्या तीर्थंकरांचे मंदिर पडले जातात, तर साधू संतांबरोबर होतात, तर स्वाभाविकपणे आमची जी भावना आहे ते दुखावतात आणि त्या घडीघडी अशा गोष्टी होऊ नयेत. या गोष्टींवरती प्रशासनाने निश्चित बंदी घालावी. आणि जर तसं काही आमच्याकडनं अपेक्षा असेल तर मला सांगितलं तर जैन समाज हा नेहमीच सगळ्यांना सहकार्यासाठी पुढे असणारा समाज आहे. त्या सगळ्या गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि आज आम्ही
पायी प्रवास करत असताना जे संतांचे ॲक्सिडेंट झाला
आहेत ते माननीय केकाने साहेब यांना हो केकाने
हो, येऊ द्या, येऊ द्या.
एक एक आ जाए सभी पदाधिकारी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.